अरे भाऊजी, बरं झालं तुम्ही इथंच भेटलात, तुमच्याकडेच काम होतं माझं.
बोल की.
अहो, आम्ही तिरुपतीला जाणार होतो, तर तुमची गाडी घेऊन जाऊत म्हणत होते, येता का तुम्ही सोबत?
हो वहिनी, येतो की, त्यात काय. हा, असं रिकामात बसलो बघा. जाऊ जाऊत हा, सोबत जाऊत. हो का? अं, जाऊ की नाही सोबत?
अ, अरे अ, का नाही, जा की. मी कशाला नाही म्हणणार तुम्हाला? पूजासोबत असताना मला काही प्रॉब्लेम. बसा तुम्ही हं, मी जाऊन चहा टाकते.
हम्म, टाक टाक.
अहो जरा इकडे या बरं, ते वरचा साखरेचा डबा काढून द्या बरं.
आलोच हा.
काय रे, हं? एकटा जातोस हं? नाटकं करायलास काय हं? सांगू का तुला हं?
अहो वहिनी, अ, ते ना मी जरा विसरलोच बघा. अ, मला ना अर्जंटमध्ये नागपूरला जायचं आहे. अ, मी काही येऊ शकत नाही बघा तुमच्यासोबत. हां, तुम्ही तुमचं जाऊन या.
अहो भाऊजी, इकडे तर बघा. हम्म, कळालं. ठीक आहे, येते मी. राहू द्या तुम्ही.